एवढी हिंमत आहे तर राजकारणात ये. तो आता कमी होत चालला आहे त्यांच्या लक्षात आलं. त्यांची नौटंकीच लोकांच्या समोर यायचं आणि कोणाला पाडायचं त्याचं. एवढी हिंमत भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस आता कुठेतरी लोकांचं लक्ष वितरित करा, न्यायालयाचा निर्णय मान्य नाही का? त्यामुळे मला वाटतं की मनोज जरांगेंनी नेतृत्वाला प्रश्न विचारू शकतो का? कशासाठी देवेंद्र फडणवीसच्या मागे लागले? जरांगे पाटलांना मिळत असलेला पाठिंबा आता त्यांच्या नाट्यमय घडामोडीमुळे तो आता कमी होत चालला आहे त्यांच्या लक्षात आलं आहे. त्यांची नौटंकीच लोकांच्या समोर यायला लागली. त्यामुळे कुठेतरी भरकटलेले जरांगे पाटील आता आमच्यावर आणि फडणवीसांवर टीका करतायत आणि त्यांना असं वाटतंय की ते जे करतायत ते योग्य आहेत, पण ते कोणाची सुपारी घेऊन करतायत हे आता जनतेच्या समोर आलेलं आहे. कोण यायचं आणि कोणाला पाडायचं त्याचा. एवढी हिंमत आहे तर राजकारणात ये, लढव निवडणूक, कर उभे 288. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून मी ह्याला पाडणार त्याला पाडणार. आणि त्यांचं आंदोलन जे मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन आहे त्यात लढावं. आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो की त्या आंदोलनाला आमचा त्यांचा पाठिंबा आहे, पण ज्या पद्धतीमध्ये भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस ह्या विषयामध्ये त्यांचा जो कल आहे तो सुपारी घेऊन सुपारी फोडण्याचा कल दिसतोय.
नक्कीच, पण या सगळ्या प्रकरणामध्ये आता अटक वॉरंट जारी झाल्यानंतर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की या प्रकरणामध्ये udhav thakre यांचा सुद्धा हात असू शकतो, अशी शक्यता ते व्यक्त करतात. मग याकडे कसं पाहता?
आता कुठेतरी लोकांचं लक्ष वितरित करायला ती 2013चं प्रकरण आहे, त्याची तक्रार किती साली झाली ते पहा, पैसे तू कधी खाल्लेस ते पहा, लोकांचे खाल्लेले पैसे परत दे, लोक तक्रार मागे घेतील. अटक वॉरंट होतो हा न्यायालयाचा होतो, आता त्याला न्यायालयही मान्य नाही का? न्यायालयाचा निर्णय मान्य नाही का? त्यामुळे मला वाटतं की मनोज जरांगेंनी
टिप्पणी केलेली आहे, तुम्हाला देखील बरंच काहीतरी त्यांनी विधानं केली आहेत तुमच्याबाबत आणि फडणवीस यांना रसातळाला नेऊनच तुम्ही शांत बसाल अशा पद्धतीचं विधान आहे.
नाही, त्यांनी टीका केली त्यावेळेला मी त्याचं उत्तर दिलं नाही. मी तेव्हा देखील म्हटलं होतं की तो माझा गावबंधू आहे, जातबंधू आहे, रक्ताचं नातं नसेल तर सगळ्या सोऱ्याचं निश्चित नातं आहे. त्यामुळे मी म्हटलं मोठ्या भावावर मी टीका करणार नाही, पण ह्या पद्धतीमध्ये जर तो सर्रास टीका करण्यात राहणार असेल तर मोठा भाऊ असला तरी त्याला कुठेतरी जाब विचारण्याचा आमचा अधिकार आहे आणि तो आम्ही अधिकाराने त्याच्याशी बोलणार आहोत.
नक्कीच, पण ते म्हणतायत की मी कुठेही गटलो नाही देवेंद्र फडणवीसांना आणि त्यामुळेच हे सगळं माझ्या विरोधात कटकारस्थान करण्यात येते. देवेंद्र फडणवीसांवर ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतायत, ज्या भाषेचा वापर होतोय, याला उत्तर तुम्ही देणार आहात का तुमच्या भाषेत?
आम्ही रोजच उत्तर देतोय त्याला. आतापर्यंत कोण उत्तर देत नव्हतं आणि प्रश्न विचारत नव्हतो, तेच त्याला आता टोचतंय. आतापर्यंत कोणी मराठ्यांनी त्याला विचारलं नव्हतं, मी पाडून टाकतो, मी गाडून टाकतो, ह्याच भाषा त्यांनी केल्या. त्यामुळे आता त्याच्या रोज प्रश्नाचं रोज उत्तर आम्ही देऊ आणि रोज त्याला प्रश्न विचारू. माझा एकच प्रश्न पुन्हा मनोज जरांगे पाटला नाही, देवेंद्र फडणवीसचं चुकलं कुठे ते येऊन चर्चा करावी.
आरक्षण दिलं हे चुकलं का? मराठ्यांचं भलं करायचा प्रयत्न केला हे चुकलं का? आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न केला हे चुकलं का? udhav thakre आणि sharad pawar आरक्षण दिलं नाही, नेरेटिव्ह सेट केला, हे त्यांचं चुकलं का? मग पवार साहेबांना प्रश्न विचारू शकतो का? उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारू शकतो का? काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला प्रश्न विचारू शकतो का? कशासाठी देवेंद्र फडणवीसच्या मागे लागले? एक नेरेटिव्ह सेट करायचा, कोणाची तरी सुपारी घेऊन बोलत राहायचं. देवेंद्र फडणवीसांनी 2018मध्ये आरक्षण दिलं ते चुकीचं होतं हे त्यांनी सांगावं जगासमोर येऊन आणि चर्चेला यावं. मी आज हा 7वा दिवस आहे, रोज म्हणतोय चर्चेला ये म्हणून, हिंमत नाही चर्चेला येण्याची. अंतरवाली सराटीत बसून राहिले आहेत, उपोषण करतायत. आम्ही म्हणतोय आम्ही तुमच्या आरक्षणाचा विरोध करत नाही, आम्ही तुमच्या उपोषणाचा विरोध करत नाही, परंतु सुपारी घेऊन केल्यासारखं बोलू नका. ज्यांनी तुम्हाला शब्द दिला, ज्या पवार साहेबांनी तुम्हाला वेळोवेळी सांगितलं की आम्ही आरक्षण देणारच नाही, कुणबींमध्ये देणारच नाही, ओबीसीमध्ये देणारच नाही.
त्यांनी आपलं आमरण उपोषण स्थगित केलं. का केलं? तर त्याचं कारण असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये तीव्र असंतोष पसरला होता आणि कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता होती आणि त्यातल्या त्यात सर्व मराठ्यांची आणि संपूर्ण अखंड मराठा समाज बांधवांची भावना झाली होती की मनोज जरांगे पाटील हेही आम्हाला पाहिजे आणि आरक्षणही पाहिजे, पण जर मनोज जरांगे पाटीलच नसले तर आम्हाला आरक्षणाशी देणं घेणं नाही. त्यामुळं लाखो फोन हे आंतरवाली सराटी या ठिकाणी येत होते आणि कोट्यवधी मराठ्यांची हे लक्ष या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे होतं आणि दिवसेंदिवस मनोज जरांगे पाटील यांची काळजी सगळ्यांना लागून राहिली होती. प्रकृती अत्यंत ढासळत चालली होती. त्यामुळं सर्व समाज बांधवांच्या भावना मनोज जरांगे पाटील यांना सांगण्यात आल्या आणि त्यांना विनंती करण्यात आली की आपण सलाईन तरी घ्या, पाणी तरी घ्या. पण मग त्यांनी एक डिसिजन घेतला की मी सलाईन घेऊन उपोषण करणार नाही, तर मी तुर्तास उपोषण पुन्हा स्थगित करतो. या सरकारला पुन्हा वेळ देण्यात आलेला आहे. या सरकारने पुन्हा या मनोज जरांगे पाटील यांनी जो वेळ दिला त्या वेळेमध्ये आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा मराठा समाज आपली जागा तर दाखवून देणारच आहे. या कालावधीमध्ये मनोज जरांगे पाटील ज्या ज्या आमदारांनी मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केलं, ज्या मंत्र्यांनी टार्गेट केलं, या सरकारनी डिसिजन घेतलं आणि कुणी कुणी काय काय केलं याचा आढावा घेणार आहे आणि विधानसभेचाही आढावा घेणार आहे. आणि 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आयोजित केलेला आहे. यामध्ये 7 ऑगस्टला सोलापूर, 8 ऑगस्टला सांगली, 9 ऑगस्टला कोल्हापूर, 10 ऑगस्टला सातारा, 11 ऑगस्टला पुणे, 12 ऑगस्टला अहिल्यानगर अहमदनगर आणि 13 ऑगस्टला नाशिक या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची विराट अशी रॅली होणार आहे. या रॅलीचं जनजागृती आणि शांतता रॅली, कारण जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काही समाजकंटक प्रयत्न करत आहे. या रॅलीच्या माध्यमातून शांतता प्रस्थापित राहावी आणि या सरकारची जी भावना होती किंवा काही ट्रोल करणारे जे म्हणत होते की मराठवाड्यातच आणि मराठवाड्यातच फक्त मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आहे, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, खानदेशात नाही, कोकणात नाही असं म्हणत होते. तर आता बघा, या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमधून मराठ्यांचा आवाज, मराठ्यांचा महासागर आपल्याला बघायला मिळणार आहे. छत्रपती शिवरायांनी याच सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती, तिथून सुरुवात केली आणि अख्खं हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवरायांनी स्थापन केलं. त्याच पद्धतीने मराठ्यांचा पुन्हा महासागर या दऱ्याखोऱ्यातून आपल्याला बघायला भेटणार आहे. मी तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आपण लाखोंच्या लाखोंच्या संख्येने सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर आणि नाशिक या ठिकाणी लेकराबाळांसह, मित्रपरिवारासह, सगळे सोयऱ्यांसह, वयोवृद्धांसह, 18 पगड जातींसह, मित्रपरिवारासह लाखोंच्या लाखोंच्या संख्येने येऊन या सरकारला दाखवून द्यायचं आहे मराठ्यांची ताकद, मराठ्यांची एकी किती आहे. मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो, आपण दादा आता प्रकृती ठणठणीत करून पुन्हा पुन्हा दाखवून द्या या सरकारला जे आपल्याला हलक्यात घेत आहे की मराठ्यांची ताकद आणि सर्व समाज बांधवांच्या भावना आहे की आता आपण आमरण उपोषण न करता 288 जागा तुम्ही जो निर्णय घेताल तो समाजाला मान्य आहे. तुम्ही लढा म्हणले तरी समाज बांधव लढायला तयार आहे, तुम्ही पाडा म्हणले तरी पाडायला तयार आहे, करेक्ट कार्यक्रम करा म्हणलं तरी करेक्ट कार्यक्रम करायला समाज बांधव तयार आहे. फक्त सर्वांची एकच भावना आहे, आपण पुन्हा आमरण उपोषणाचा मार्ग निवडू नये. तुम्ही जी भूमिका सांगताल, आम्हाला आरक्षणही जरुरी आहे आणि तुम्ही जरुरी आहे. त्यामुळं सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आता दादा उपचार घेतील आणि पुन्हा आपल्या भेटीला येतील. सगळ्यांनी जोरदार तयारीला पश्चिम महाराष्ट्रातल्या समाज बांधवांनी लागायचं आहे. पुढील काही अपडेट असेल तर देतो, तुर्तास थांबतो. जय शिवराय. हा व्हिडिओ प्रत्येकाने ताबडतोब शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. जय शिवराय.